भुसावळ हा जिल्हा होणार आहे अशी बातमी सोशल मीडियाच्या मार्फत व्हायरल होते सर, आपण काय सांगाल?
ही जी बातमी जी आहे ती सोशल मीडियावरची आहे. तसं अधिकृत आम्हाला शासनाकडून, महाराष्ट्र शासनाकडून किंवा वरिष्ठ स्तरावरून कोणत्या सूचना किंवा अधिसूचना किंवा न माहितीसाठी काही विचारणा केली नाही आहे. सव्वीस जानेवारीची ही जी बातमी आहे ती कदाचित समाजमाध्यमांनी पस पसरवली असावी, कारण महाराष्ट्रात फक्त भुसावळच नाही आहे, बऱ्याच ठिकाणी मोठ्या जिल्ह्यांचं रूपांतर लहान जिल्ह्यांमध्ये, नवीन जिल्ह्यांमध्ये रूपांतर करायचं शासनाच्या निर्णयाधीन आहे. हा शासनाचा निर्णय असणार आहे. त्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून असं कोणी जर बातम्या पसरवत असेल तर त्याला वस्तुनिष्ठ माहितीची जोड असल्याशिवाय बातम्या देऊ नयेत असं माझं मत आहे. ज्यावेळेस अशी शासनाची काही केंद्र शासनाची शासनाची काही अधिकृत अधिसूचना निघेल तेव्हा आपण म्हणूया की जिल्हा होईल. तोपर्यंत आपण फक्त शासन निर्णयाची वाट बघूया.
आपण आव्हान काय करणार सोशल मीडियाला?
सोशल मीडियाचं आता हे जिल्हा निर्मितीवरून सोशल मीडियावर मेसेजेस आहेत, पण मला वाटतं लोकांनी या जिल्हा निर्मितीच्या प्रश्नाकडे बघण्याच्या ऐवजी आपल्या ज्या दैनंदिन गोष्टी आहेत, उदाहरणार्थ आपल्या स्वच्छता असेल भुसावळ शहरातली, बाहेर उघड्यावर कचरा टाकू नये, घंटागाड्यांमध्ये कचरा टाकावा, ओला सुका कचऱ्याचं सेग्रिगेशन व्यवस्थित करावं, वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी अनावश्यक जे जाहिरातीचे फलक दुकानदारांनी लावलेले आहेत ते काढावेत. नंतर आपल्याकडे जो मोकाट जनावरांचा त्रास आहे, हां, आता त्यांच्या मालकांनीसुद्धा म्हणजे काय आहे की एक आदर्श शहर जर तयार करायचं असेल तर इथल्या नागरिकांनी इतर गोष्टी खूप आहेत करण्यासारख्या. प्लॅस्टिकचा कचरा आहे, मुळात पन्नास मायक्रॉनपेक्षा कमी प्लॅस्टिकचं वापरायचं नाही आहे असं शासनाचा कायदाच आहे. तरी पण आपण सर्रास अनेक कायद्यांचं आणि म नियमांचं उल्लंघन करतो आहे. नागरिकांनी त्याच्याकडे लक्ष द्यावं. जिल्हा निर्मिती होईल तेव्हा होईल, तुर्तास आपण शहराच्या विकासाकडे लक्ष दिलं तर फार बरं होईल.